नमस्कार मित्रांनो, शेतीला कॅल्शियम पुरवायचं बरेच सोर्स अवेलेबल आहेत. आपण कॅल्शियम नायट्रेट वापरतो किंवा चिलेटेड कॅल्शियम वापरतो किंवा म्हणजे CMS वगैरे आपण कॉम्बी बॅग वगैरे पहिल्या आपण शेतात बेसल डोसमध्ये वापरत होतो. पण सगळ्यात स्वस्त पर्याय ठरेल तर आपल्याला हा चुना असतो का नाही, प्लेन कळीचा चुना म्हणतो आपण तो, त्या टाईपचा. तर त्याचा वापर करायसाठी एक छान पद्धत मला माहीत होती, ती तुमच्याशी शेअर करतो आहे. त्यासाठी आपल्याला काय लागेल, अर्धा किलो चुना लागेल आणि सोयाबीन क्रश करायचं आणि ते क्रश केलेलं सोयाबीन भिजवून क्रश केल्यानंतर ते ह्याच्यामध्ये ह्या 1 किलो सोयाबीन क्रश करून तो या पाण्यामध्ये टाकून द्यायचा. त्याच्यामध्ये चुन्याची एक अर्धा किलो चुन्याची निवळी ह्या पाण्यात सोडून द्यायची आणि हे फर्मेंटेशनसाठी ठेवायचं. एक 3-4 दिवस, 5-6 दिवस तुम्ही फर्मेंटेशनसाठी ठेवलं तर काय होतं, त्या सोयाबीनमधले प्रोटीन त्याचं फर्मेंटेशन झाल्यामुळे त्याचं ॲमिनो ॲसिडमध्ये रूपांतर होतं आहे. मग आपल्या शेतीला सोयाबीनमधले तो ॲमिनो ॲसिड आणि कॅल्शियम असं एकत्रित सोर्स एक मुळ्यांच्यासाठी आणि पिकासाठी चांगला सोर्स अवेलेबल होऊ शकतो. तो तुम्ही जमिनीत पाट पाण्यानं किंवा चांगलं गाळून घेतलं तर ठिबकनं सोडू शकता. याच्यामुळे पिकाची वाढ चांगली होईल आणि स्वस्तात तुम्हाला ॲमिनो कॅल्शियम पिकाला उपलब्ध करून द्यायला मदत होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ही माहिती सगळ्यांच्या पोचावी म्हणून हा व्हिडिओ शेअर्स करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.